नमस्कार मित्रांनो, ह्यो आहे आमचा पहिला ब्लॉग. हे बघा, मी आज आलेलो आहे माळावर आणि तुम्हाला आज हे सर्व मी तुम्हाला नाना कशा प्रकारे इथे राखण करतात वडील आमचे, ते तुम्हाला दाखवणार आहे.
हात काढा, हाता काढा.
चला, हे पण हे बघा, हे गाईसाठी पाणी बरं. आता इथे म्हैस बांधते आणि हे गोठा आहे आपला गाईचा गोठा. बघा, इथं म्हशी बांधतात. हे गाईचा गोठा अंधारात हे होऊ शकत नाही. इथे गाई म्हशी दाखवतात. चला आता तुम्हाला खाली तिकडे दाखवतो धान्य.
करा करा.
इकडे चला ना तेव्हा ठीक. चला तिकडे खाली जाऊ. का मस्त असं वातावरण आहे इकडं. तुम्हाला आता खाली इकडं बाजरी, उडीद, गहू असा पूर्ण दाखवणार आहे संपूर्ण. बघा पहा कसं वाटतं हे. एकच नंबर असं धान्य इथून वरून वातावरण. ते पहा राधा ते चाललेली इकडून बघा. असेच आम्ही आता ते ह्यो नजारा, हे सगळे हिरवगार आहे. ती आपली तिकडं बाजरी ही दिसते का तिकडं? आणि तुम्हाला चला आता तिकडं ते नेऊन मी तुम्हाला दाखवणार आहे. पहा आता पाया नेले आपण इथं तुरीमध्ये आलेलो आहेत.
लय सणा सणा चल नका.
ही तूर,
बाजरी तूर,
बाजरी, तूर, हे बघा सगळी वासे तूर कशी आली आहे हे बघा.
खाली बाजरी
पाऊस मस्त पाहिजे, पण डुकराचा बी इथं बहुत लईच वावर आहे.
सोयाबीन शेंगा आल्या.
डुकरा असे काहीच येऊन देत नाही. काय का बघा कशी तूर आली. तुम्हाला सगळं आता मी इकडे हळूहळू तिकडे जमा तुम्हाला दाखवणार आहे.
हळूहळू जा बरं का, लई
त्या काही राधा कशी सायकल हाणती तुरीमध्ये. ह्या सायकलीने सगळं गावात असे नाना आमचे सायकलीने हाणीत असते आणि त्यातलं गावात निघत राहतं. एकच नंबर असे दृश्य. ह्या काय अशी सायकल हाणावं लागते तुरीत, इकडे बाजरीत, उडीद, ही अशी सायकल हाणली जाते.
वळायचं गवत नाही,
आणि त्यांनी गवत एकदम भरपूर भारी, त्यामुळे तूर बी बघा कशी आली एकदम मस्त असं वातावरण. बाजरी आणि ते एकदम भारी आली.
भगर होती काढल्या
हे पहा सीताफळीचे झाडे का राधा बघत सीताफळ, एकच नंबर असं दृश्य.
लाल नाही झाले अजून.
बगर काढली आमची दोन आणि मुगाच्या शेंगा हे का ही चवळीच्या शेंगा पण
मुगाची शेंगा खा, एका मुगाची शेंगा खा.
या
तोड बा.
मुगाच्या शेंगा, चवळी
भरपूर आहे मन.
भरपूर आहे असं जागा, असं बेस्ट वातावरण मस्तपैकी एकच नंबर. हे पहा, हे हुलगा आहे, हुलगा. हुलग्याच्या शेंगा बघा ना असं किती एकच नंबर भारी.
हुलगा शेंगा आल्यात का?
शेंगा नाही आले ना.
मम्मी बघ, मग तोडायच्या का?
हे पहा
नाही, शेंगा नाही आल्या अजून. सोयाबीनला आल्या आता. सोयाबीनच आहे ना ही?
सोयाबीन आहे का?
सोयाबीन आहे.
ही बघा एकदम हिरवीगार अशी सोयाबीन.
मम्मी असं उगलंय ना.
हा, शेंगा आल्यात, लय आल्यात.
आतमध्ये अशी कमरा आहेत का सोयाबीन आली.
आता शेंगा पण आल्या आता.
ह्याला पण शेंगा पण आले
निबार नाही झाला.
एकच नंबर. आता आपण असंच आतमध्ये जाऊन आतमध्ये डुकरांनी पण भरपूर नाश केलाय. आणि डुकरं आहेत ना, हे रातून दिवस राखण करावं लागत.
हाल नाही
का त्या ते बनीला आहे का ते हिरवं, ते बसून माझे वडील असे त्या पोंग्याने भोंगा वाजितेत. आणि तुम्हाला हे भोंगा, हा बघा हे भोंगा, हे भोंगा मी तुम्हाला आता वाजून दाखवतो कसं वाजितेत माझे वडील. हा भोंगा एक तासभर वडील 7 ते 8 वाजेपर्यंत असं राऊंड मारतात एवढ्या एरियाला. हो का एरिया. आणि तुम्हाला तिकडे डुकराने बाजरीचा असा नाश केलाय ना, रात्रभर डोळे फुडले तरी शेतकऱ्याचं जीवन म्हणजे लयच अवघड आहे. तुम्हाला तिकडं मी दाखवणारच आहे.
ए राजवीर, इकडे
चला आता आपण तिकडं असंच पाहत पाहत जाऊ. चला हे पहा, कमी कमी अर्ध माणूस इकडं बघा, माझ्या कमराला सोयाबीन लागती कमराला.
खाली बघ राजवीर. पण डुकराने एका दिवशी सपाट करते.
पण हे डुकरं ना, डुकरं ह्याच्यात जर भीड आहे ना तर काही खरं नाही,
बघा किती उगले.
मग सगळं गेलंच म्हणायचं.
सगळं पाण्यात गेल्यासारखं. लयच भारी सोयाबीन आली आणि बाजरी पण अशी टाकलेली एकदम दाण्यात भरली आणि एकदम मस्त बाजरी आली. तुम्हाला ते डुकराने मी नाश केलेला दाखवणारच आहे. आणि ह्या ब्लॉग आमचा पहिला ब्लॉग आहे मित्रांनो, आमच्या ब्लॉगला तुम्ही नक्की सपोर्ट करा. तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटतो ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही तुम्हाला ह्या ब्लॉगमधून इथं शेतकऱ्याचं धान्य ते कसं आलेलं आहे तुम्हाला दाखवतो. हे पहा, आतमध्ये जायला तर चान्सच नाही. अशी बाजरी कमराच्या वर इतकी अशी सोयाबीन वाढली. तुम्हाला दाखवतो मी जाऊन. तर
काय आता अशी चालू झालं.
हे पहा, मी इथं पार मध्ये आलोय आणि मध्ये येऊन अशी कमराला सोयाबीन लागते माझ्या कमराला. हां, एकच नंबर सोयाबीन धान्य आलंय मित्रांनो. चला मी तुम्हाला तिकडं आता बाजरी डुकराने किती खाल्ली आणि किती नाश केलाय, आई मला म्हणत होती वरती येऊन बघ. चला तिकडं दाखवतो आता. चला आपण चाललो तिकडे. डुकराने भरपूर नाश केलाय जणू. बाजरी अशी डुकरं आहेत ना, खात पण नाही तर, पण नाश लय भरपूर करतील. ही पहा बाजरी बघा ना किती एकदम बेस्ट आली. ही बघा दाण्यात भरली, अशी एकदम भारी आली बाजरी. असं. आणि नेमकं त्यांनी मध्ये जाऊन सगळे अशी बाजरी आहे ना, अशी भरपूर नाश केला आहे बाजरीचा. आता तेच तुम्हाला मी दाखवायला नेणार आहे.
मस्त
हे आमचा माळावरला मसोबा.
मस्त
चला दर्शन घेत होतो आम्ही मसोबाचं. दर्शन घ्या पोरांनो, नका पोरं पण दर्शन घेते, राधा दर्शन घेते. आमचा माळावरला मसोबा, याला आम्ही धान्य निघले की नैवेद्य
कोंबडा पुरणपोळीचा ना
ते थोडंसं धान्य ठेवून हे करतो. चला आता तुम्हाला दाखवतो आतमध्ये जाऊन डुकराने किती नाश केलाय. हे पहा मित्रांनो, हे डुकराने किती नाश करून टाकला आहे बाजरीचा.
डुकरांनी
सगळं खाऊन घेतो.
हा का सगळं पूर्ण असं शेतकऱ्याचं जीवन म्हणजे लईच अवघड खेळ आहे. हे बघा, हे कुठं अशी ही उभा राहिलेली बाजरी पहा,
हे बघा.
हे किती उभा राहिलेली आणि हे इथं अर्धवट सगळं पाडलेलं हे बघा,
अर्धाले कणसं, अर्धाले कणसं खाल्ले.
सगळा असा नाश करून टाकलेला आहे. आणि ह्या बाजरीचा आता उपयोगच काहीच येणार नाही. आता हे कापून हे गुराला नेण्याच्या लायकीची झाली. तेव्हा नुसते नाचले तर डुकरं, हे का काही उपयोग नाही बघा. किती डोळे फोडले आणि किती नाही. ते पहा पूर्ण असा नाश केला आहे बाजरीचा. अशी खुरदाळी बाजरी, सगळी सगळी बाजरी पाडून टाकली.
सगळे मेले.
एवढं टाळकाच सगळा हाणलाय त्यांनी शेलका. हे पहा अर्धवट सगळे पाडून चिपाडाचा पूर्ण नाश. आता हे त्या बाजरीचा काही उपयोगच नाही राहिला, पूर्ण नाश करून टाकलाय बाजरीचा. कमीत कमी दोन्ही पोत्याचा तर लगभग नाश केलाय दोन्ही पोत्याचा. आणि कसं जीवन शेतकऱ्याने हे करायचं, जीवन जगायचं सांगा. शेतकरीचं खरंच ह्यात लय लाख मोलाचं नुकसान आहे. रात्रभर डोळे फोडले तरी काही उपयोग होत नाही. हे पहा तुम्हाला सगळं मी दाखवतोय. कमी कमी दोन पोत्याचा तर मी अंदाजे धरला, पण दोन पोत्याहून जास्त नाश झाला आहे. हे पहा हे पहा, तुम्हाला पार कुठून आणलंय मी दाखवत. हे असा एक पाटात धरलाय त्यांनी, ते सगळं खातच आणलं इकडे, सगळं पाडून चिपाड्याचा पुरा नाश करून टाकला. आणि हे त्या आईंनी अच्छा साईडनी साड्या ते आणून बांधलेल्या आहेत, तरी ह्या साड्याला डुकरं काही सुद्धा भेट नाही. काय साड्या आहेत अशा लाईनीनी बांधलेल्या आहेत साड्या. हे पहा, पार त्या टोकापासून जेवढी पातळ बाजरी झाली ना तेवढी सगळी डुकरांनी खाल्ली बा. तुम्हाला सगळं मी दाखवलं आणलं. लय नाश केलाय कमी, 2-4 पोत्याचाच म्हणावं लागेल नाश केलाय. इकडं उडीद आहे, ते उडीद बी पहा किती हिरवागार आलाय. आणि हे जेव्हा डुकरं येऊन देते थोडंसं पदरात पडून देते तवा खरं नाही तर ह्याला पण शेंगा आल्या, ह्याचा मला वाटत नाही हे डुकरं ठेवतील म्हणून. हे पहा साड्या अशा बांधल्या आहेत इकडून पण भरपूर असं साड्या बांधल्या आहेत.
जेव्हा घरात जाईन तेव्हा.
त्याला जेव्हा शेंगा येते ना हे डुकरं ठेवते तवाच ते काहीतरी पोटात पदरात पडन तवाच खरे, नाही तर अजून तरी मी सांगतो याला शेंगा आल्या होते डुकरं काय अपेक्षा नाही, मला तर कमीच वाटते होते म्हणून. आता हे हिरवा आहे तवरच डुकराने पार कणसाचा पुरा 4-5 पोत्याचा पुरा नाश करून टाकलाय. काय किती राखण केली आणि किती काय केलं तरी काही खरं नाही बघा.
लाडूला अडचणी शिरू नको गवतात.
आता तिकडं आई आणि नाना आहेत, काय काठी लावते वाटते डुकरं येऊ नाही म्हणून. चला आता त्यांच्याकडे जाऊ. बघा हे पुन्हा आईकडे आलेलो आहे. आई इथे काठी लावती. काही एवढा इंतजाम केला तरी हे डुकरा पुढं तर काही शेतकऱ्याचं काही ठेवून देत नाही. डुकरं पुरा नाश केलाय, तुम्हाला दाखवलंच मी आता. ह्यामध्ये हे बघा हे एवढाली इथं पवळ आहे, पवळीच्या वरती अशी काठी जरी लावली तरी त्या काठीचा, अरे आई सगळं ह्यानी खाल्ली बाजरी, काय सांग ह्यात
तुझं पळून उडी टाकली. काय सांगू आता?
डुकराने सगळा काटा काढलाय तिकडे. काय करते काठी लावती?
काय हा काठी लावते काय इतकी अशी काठी पोळी लावली तरी बी डुकरं खातेत बघ. आणि खाली छाती इतकी पोळी ह्याच्यावर ह्याच्यावर उड्या टाकते तू वर.
हां
आता तिकडं साईडने साड्या नाही बांधल्या.
साईडनी साड्या बांधल्यात फक्त. आतमध्ये तर पुरा 2-4 पोत्याचा नाश केलाय डुकरांनी. हे पहा असं मित्रांनो, असं शेतकऱ्याचं जीवन आहे. आणि हा आपला ब्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये लाईक शेअर सबस्क्राईब तुम्हाला आवडला असला आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.